राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी आज नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने येवला तालुक्यातील कोटमगाव येथील जगदंबा मातेचे पूजन केले. यावेळी समीर भुजबळ नांदगावमधून उमेदवारी करणार का, यावर काय म्हणाले भुजबळ, पाहूयात.
हे आपली जी आहे माहिती जी आहे, मला तरी तशी काही माहिती नाही आहे. आता एवढंच आहे की कार्यक्रम असतात, काही गणपतीचे असतात, काही नवरात्रीचे असतात आणि ते 10 वर्षापासून तिथे पंकज भाऊ निवडून आल्यामुळं काही संबंध आहेत कार्यकर्त्यांबरोबर. त्यामुळे येवल्याला आपण कार्यक्रम करतो तर ते मंडळी म्हणतात आमच्याकडे पण भाऊ कार्यक्रम करा आणि त्याप्रमाणे ते कार्यक्रम करतात ते नवरात्रीचे वगैरे. तेवढाच भाग आहे, बाकी काही नाही. त्याने लोकशाहीमध्ये प्रत्येकाला हक्क आहे ना, मागायला पाहिजे त्यांनी.
परंतु आपल्या विजयाचं गणित निश्चित असताना असं मागणी करणं योग्य?
आणि काय लोकांनी मतं दिली तर मग निवडून यायचं, नाही तर आपल्या घरी जाऊन बसायचं. फार सोपं आहे, काय त्याची काही काळजी नाही मला.